Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शाकंभरी नवरात्रि दोन हजार पंचवीस कधी आहे आणि शाकंभरी जयंती कधी आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शाकंभरी नवरात्रि सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. शाकंभरी पौर्णिमाचे महत्त्व व पूजाविधी, शाकंभरी माताची कथा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शाकंभरी नवरात्रि पौष शुक्ल पक्ष अष्टमीपासून आरंभ होत असून पौष पौर्णिमा या दिवशी समाप्ती होत आहे. शाकंभरी नवरात्रि उत्सव आठ दिवसपर्यंत साजरा करतात. ही नवरात्री मुख्य करून राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू, उत्तर प्रदेश या प्रांतांमध्ये साजरी करतात. ह्या आठ दिवसामध्ये शाकंभरी माताची पूजा केली जाते. माताच्या पूजेच्या अवतारांचे पोषण व स्वास्थ्याचे प्रतीक मानले जाते. ह्या आठ दिवसामध्ये लोक उपवास करून दुर्गा माताची पूजा अर्चा करतात. शाकंभरी नवरात्रि मुहूर्त. शाकंभरी नवरात्रि आरंभ सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. अष्टमी तिथी प्रारंभ सहा जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटापासून तर समाप्ती सात जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार वाजून सव्वीस मिनिटे. शाकंभरी नवरात्रि पूजाविधी. शाकंभरी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. मग पूजा साहित्य एकत्र करून ठेवा. पूजा साहित्यामध्ये खडीसाखर, मावा, पुरी, हलवा, भाजी जरूर ठेवा. मग चौरंगावरती माताचा फोटो ठेवून त्यावरती गंगाजल शिंपडा व पूजा सुरू करा. दुर्गा स्तोत्राचे वाचन करा. माताला मिठाईचा भोग दाखवून फळ व फूल अर्पित करा. मग एकशे आठ वेळा देवी माताचा जाप करा. आरती करून रोज देवी माताची पूजा करा व आरतीसुद्धा म्हणा. शाकंभरी नवरात्रि महत्त्व. मान्यता अनुसार शाकंभरी नवरात्रीमध्ये देवी दुर्गाची विधिपूर्वक पूजा केल्याने चांगले स्वास्थ्य राहते. त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्यांनी ची मुक्ती मिळेल. तसेच स्वास्थ्य व समृद्ध जीवनाचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच शाकंभरी नवरात्रीचे व्रत करावे. शाकंभरी माता नाही माता आदिशक्ती जगदंबा हिचे एक सौम्य रूप आहे. शाकंभरी माता ही भाज्या उत्पन्न करते व दुष्काळापासून मुक्ती होईल. शाकंभरी नवरात्रीमध्ये भक्तजन विशेष रूपामध्ये ताज्या फळभाज्या अर्पित करतात, त्यामुळे कृपा मिळते. तसे पाहायला गेले तर वर्षभरामध्ये चार नवरात्री साजऱ्या करतात.
अश्विन महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये शारदीय नवरात्री, चैत्र शुक्ल पक्षामध्ये चैत्र नवरात्री, तिसरी व चौथी नत नवरात्री माघ व आषाढ महिन्यामध्ये साजरी करतात. ज्या साधकांना मंत्र तंत्र विद्या प्राप्त करायची आहे त्यांच्यासाठी ही नवरात्री खास मानली जाते. तिचा आरंभ पौष मास शुक्ल पक्ष अष्टमीला होतो. समाप्ती पौष पौर्णिमा ह्या दिवशी होते. समाप्तीला शाकंभरी जयंती साजरी करतात. शाकंभरी नवरात्रीमध्ये साधक वनस्पतींची देवी माता शाकंभरीची आराधना करतात. माता शाकंभरीने आपल्या शरीरातून उत्पन्न होणाऱ्या भाज्या, फळं त्यामुळे सर्वांचे पोषण होते. ही माता अन्नपूर्णा, वैष्णवदेवी, चामुंडा, कांगडावाली, ज्वाला, चिंतपूर्णी, कामाख्या, चंडी, बाला, सुंदरी, मनसा व नैनादेवी अशाने संबोधली जाते. माता शाकंभरीची कथा. पौराणिक मान्यता अनुसार देवीने हा अवतार जेव्हा घेतला होता तेव्हा राक्षसांच्या त्रासापासून दुष्काळ पडला होता. तेव्हा माता शाकंभरी उत्पन्न झाली होती. तिच्या ह्या रूपामध्ये एक हजार डोळे होते. जेव्हा त्यांनी आपल्या भक्तांचे दयनीय हाल पाहिले त्यामुळे ती नऊ दिवस रडत होती. रडत असताना तिच्या डोळ्यामधून सारखे अश्रू येत होते. त्यामुळे दुष्काळ दूर होऊन हिरवीगार शेते झाली होती. हजार डोळे असल्यामुळे त्यांना माता शताक्षी म्हणत. जे भक्त नवरात्रीमध्ये गरीब लोकांना कच्ची भाजी, भाजी, फळं व पाणी दान करतात त्यांना देवीची कृपा मिळते. माता शाकंभरी देवी दुर्गाचा अवतारापैकी एक रूप आहे. दुर्गा माताच्या सर्व रूपांपैकी माता रक्तदंतिका, भीमा, भ्रामरी, शताक्षी व शाकंभरी हे प्रसिद्ध रूप आहेत. आपल्या देशामध्ये माता शाकंभरीची शक्तिपीठे आहेत. त्यातील प्रमुख राजस्थान येथे उदयपूर येथे आहे, तर दुसरे राजस्थान येथेच सांभर येथे असून तिसरे मेरठ येथे आहे. शाकंभरी देवीचे एक मंदिर कर्नाटकमध्ये बागलकोट जिल्ह्यामध्ये बादामी येथे आहे. वेळोवेळी तिथे जत्रा भरत असते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.